जय शिवराय. मी Sachin Havle Patil. मराठ्यांचा पहिला दसरा मिळवतोय नारायणगड येथे, पण कुणाकुणी एक रुपया घेतला जात नाही. कुणी जर मागितले तर आमच्याशी संपर्क करा, आपल्याला पैशाची गरज नाही, पण स्वयंस्फूर्तीने स्वयंसेवक बनून या. प्रत्येक माणूस स्वयंसेवकाच्या भूमिकेत या, कामे वाटून घ्या. ज्याला चहाचं हॉटेल टाकतायत तर त्यांनी चहाचं टाका, ज्याला नाश्त्याचं टाकतायत त्यांनी टाका. डॉक्टरांची टीम असेल तर आपापला स्टाफ घेऊन, आपले आपले ॲम्ब्युलन्स घेऊन आपण या. काही लोकांना खर्च करावा वाटतो, कुणाला योगदान द्यावं वाटतं, तर एक पार्लेचा पुडा आणि एक पाण्याची बाटली जरी तुम्ही दान केली तरी तुम्हाला तुमचा हात लागले, किंवा घरून चार पाच जणांना पुरण इतकं चटणी भाकरी घेऊन या. पंचक्रोशीतली सगळ्या बांधवांनी राहण्याची जेवणाची सोय केलेली आहे, पण गैरसोय टाळण्यासाठी आपण आपलं स्वयंस्फूर्तीने घेऊन या. ज्याच्याकडे जे सी बी आहे, ट्रॅक्टर आहे, मोठमोठाले कार्यालय, मंगल कार्यालय, मोठाले घर आहे, हॉल आहे, ते सगळं खुलं करून द्या. सगळ्या माता भगिनींना राहण्याची सोय करा. इंटरनेट सेवा देणारे असतील, मोठमोठे जे फुगे दिशादर्शकचे फुगे असतील, साऊंड सिस्टीमवाले असतील, ज्यांना मोठमोठ्या सभेचं नियोजन करता येतं, सर्वांनी सुट्ट्या टाका. फक्त पैसा कुणाला देऊ नका. मनोज जरांगे पाटील हेलिकॉप्टरने नारायणगडवर येणार आहे. ज्यांच्याकडे गाड्या असतील त्यांनी गाड्या स्वयंस्फूर्तीने द्या, गाड्या व्यवस्थित चालवा, काळजी घ्या, येताना सर्वांना सांभाळून घ्या, माता भगिनीचा सन्मान करा, वयस्क वयोवृद्धांचा करा, जे आजारी असतील त्यांना दवाखान्यापर्यंत न्या. सगळ्यांनी कामे वाटून घ्या. अवघे अवघे या मराठ्यांच्या धाकटी पंढरीला नारायणगडवर लाखोंच्या कोटींच्या संख्येने या. मी येतोय माझ्या लेकराबाळांसाठी, तुम्ही या तुमच्या लेकराबाळांसाठी, आणि या मराठ्यांचं अस्तित्व दाखवण्यासाठी सर्वांनी अवघे अवघे या. जय शिवराय.